मंडळी नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, ठाकरे ब्रँडचा येत्या निवडणुकीत कशा प्रकारे फायदा होईल लक्षात ठेवा. महायुती सरकारवर हल्ली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा झालेला असंतोष हा परिणाम कसा येत्या काळात जाणवेल, कसा दिसेल? महायुती सरकारमध्ये असलेल्या तिघांच्याही आपशी आपसी आपसातल्या मतभेदांमुळे कुणाला कुणाच्या झोडीत विजयाचा प्रसाद मिळेल, हे सर्व आज जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता मित्र हो शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल, महायुती सरकारची आतली बातमी कळेल आणि Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचा विजय कसा होईल याचे अंदाजही कळतील. मंडळी एक लक्षात घ्या, गेली लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीने लोकशाही तंत्राने पार पडली आपण पाहिलं असेल, परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र अचानक बदललं. होत्याचं नव्हतं घडलं, चमत्कार झाला, फूक मंत्रासारखा निकाल बदलला आणि असा दिवस उजाडला मित्र हो, उनाड मुलं परीक्षेत अचानक पास झाले आणि उलट सुलट उलट सुलट चर्चेला वाचा फुटली, चर्चेला उधाण आलं महाराष्ट्रभर. लोक म्हणाले निवडणूकच लुटली. कुणी लुटली ऐका पुढे. खरं तर विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांचा मनसुबा काही वेगळाच होता मंडळी, त्यांचे विचार यावेळी वेगळेच होते. अर्थात लोकसभेसारखंच विधानसभा निवडणुकीत घडणार होतं, पण सर्व मतदारांचा अपेक्षा भंग झाला आणि सत्तेचा सारीपाट चमत्कारासारखा बदलून गेला. अनेकांना इतका भरघोस विजय मिळाला की निवडून येणारा प्रत्येक उमेदवार प्रत्येक उमेदवार प्रत्येक कॅन्डिडेट प्रत्येक नेता स्वतःच अचंबित झाला. त्यालाच आश्चर्य वाटलं की अरे आपण पास कसे झालो. अर्थात नापास होणारे विद्यार्थी अचानक पास झाले की तुम्हाला ठाऊक आहे की गावात फिरून पेढे वाटण्याची देखील त्यांना लाज वाटत असते. अशी काहीशी गत महायुतीमधील अनेक उमेदवारांची त्यावेळी झाली होती. आपण हे मित्र हो पाहिलं असेल. शेवटी एवढी लाज वाटली, एवढी लाज वाटली, एवढी शरम वाटली की अनेकांनी विजयाचा गुलाल देखील उधळायचं नाकारलं. जिंकल्यावर हरल्यासारखं वाटणं हे किती गंभीर होतं मित्र, किती गंभीर असू शकतं याचा प्रत्यय तुम्हा सर्वांना आला असेल. आणि मग काय, महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू झाली. चावडीवर, पारावर, गावात, गल्लीत, बोळात, दिल्लीपर्यंत एकच चर्चा सुरू झाली. कुणी म्हणत होतं सेटिंग होती आणि कुणी बोलत होतं चिटिंग होती. कुणी म्हणत होतं लाडक्या बहिणींनी भावांना आशीर्वाद दिला आहे. अशा प्रकारे वेगवेगळी मतं लोकांची, मतदारांची, सामान्य नागरिकांची होती. पण नेमकं झालं काय याचा सुगावा आजपर्यंतही लागला नाही, हे लक्षात घ्या. आणि सिमसिम काही शेवटी खुललं नाही. परंतु यावेळी मात्र मंडळी विरोधी पक्ष गाफील राहणार नाही असं प्रत्येकाने ठरवलं आहे.
आणि यामुळेच आता सत्ता पक्षाचे धाबे दणाणले आहेत, कारण वोट चोरीचा भोंगा आणि वोटर लिस्टमधील गडबड घोटाळ्या घोटाळ्याच्या संशयाने देशभरात खळबळ माजली आहे, अख्ख्या देशात. आता येत्या निवडणुकीच्या प्रचारात काय होईल माहिती आहे? उसवल गणगोत सार आधार कुणाचा नाही, हे गाणं म्हणण्याची वेळ महायुतीवर येईल असं प्रत्येकाला वाटायला लागलं आहे. कारण मंडळी, जोवर वोटर लिस्ट अपडेट होत नाही, ती नव्याने सुधारल्या जात नाही, तोवर निवडणुका घ्यायच्या नाहीत असं इतर पक्षांनी, त्या शिष्टमंडळाने, खुद्द राज ठाकरेंनी आयोगाला सांगून टाकलं. महाराष्ट्रातील मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला शिष्टमंडळ जाऊन भेटलं. आपल्याला आपण बातम्या पाहिल्या, वाचल्या, ऐकल्या असतील आणि त्यांनी केलेल्या चुका त्यांच्या ध्यानात या लोकांनी आणून दिल्या. या शिष्टमंडळातील Raj Thackeray यांचं सर्वात प्रभावी स्टेटमेंट देखील पुढे आलं, आपण ते वाचलं असेल. आणि महायुती सरकारचे धाबे आता मात्र दणाणले. मंडळी, मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं स्वप्न पूर्ण होण्याआधीच या तीनही मित्रांची झोप उघडली आहे का? तर उत्तर होय. कारण एकीकडे चाणक्य शरद काका पवार आहेत आणि दुसरीकडे ठाकरे ब्रँडची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात रंगली आहे. मित्र, ठाकरे बंधूवरचा विश्वास आणि प्रेम अजूनही कायम आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सोडलेली छाप अजूनही कायम आहे, हे चित्र दिसते आहे. कारण ते मतदारांच्या कमेंट्सवरून आमच्या लक्षात येतं मंडळी. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे यांना येणारी निवडणूक ही एकत्र लढण्याचं त्यांनी ठरवलं ते याच कारणाने, कारण ठाकरे ब्रँड पुढे तिघांचीही एकटं लढण्याची हिंमत हल्ली होत नाही अशा चर्चा महाराष्ट्रात रंगल्या आहेत. आधीच अनेक गोष्टींवरून हल्ली महाराष्ट्र पेटला आहे, तुम्हाला ठाऊक आहे. अतिशय शेतकऱ्यांवर संकट आलं आहे, पुराण पुराण जमिनी खरडून निघाल्या आहेत, शेतकरी अतिशय चिडलेले आहेत, शेती व्यवसाय बुडला आहे, शेतमालाला भाव नाही, कर्ज माफी नाही, व्यापारी वर्गाच्या अर्थकारणावर देखील वजाबाकीचं संकट ओढवलं आहे. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक निर्णयात हे सरकार अयशस्वी होताना दिसत आहे. सामान्य नागरिकांमध्ये हल्ली खूप असंतोष आहे, खूप व्यापाऱ्यांमध्ये देखील. त्यामुळे दिवसेंदिवस Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे सामान्य नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत, हे लक्षात घ्या. शेतकरी जरी मुंबईच्या बाहेर असला तरी देखील शेतकऱ्यांचीच लेकरं मुंबईत आहेत हो, हे लक्षात घ्या. त्यामुळे वावराच्या वेशीवरचं संकट वावटळीसारखं मुंबईपर्यंत नेहमीच पोहोचत असतं. शहरातही ही धग कायम असते, हे लक्षात घ्या. कुठल्याही प्रश्नाला हे सरकार गंभीरपणे का घेत नाही हा मतदारांना प्रश्न पडला आहे. अगदी भाजपाच्या समर्थकांना अजितदादांच्या समर्थकांना आणि एकनाथरावांच्या समर्थकांना, तिघांनाही, असा साधारण समज लोकांचा झाला आहे. स्पष्ट बोलायचं झाल्यास महायुती सरकारमधील या तिघांचंच आपसात ट्युनिंग नाही, हे अगदी उघडपणे दिसत आहे. महायुती सरकारमध्ये एकूण पक्ष आहेत किती? तीन. पण एकाच पक्षाला उजेडात ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि मग उरलेल्या दोघांनी काय करायचं? उर्वरित दोघांना आणि त्यांच्या पक्षाला कुठल्याही प्रकारचं महत्त्व दिल्या जात नाही, हे ढळढळीत दिसते आहे. अर्थात दोनही पक्ष भाजपाला शरण गेल्यासारखं हे चित्र आहे आणि गेलेच आहेत. दोघांनाही आपापली शस्त्रे दोघांनीही आपापली शस्त्रे अगदी खाली ठेवली आहे नम्रपणे, आणि जणू फडणवीसांना सलाम ठोकून म्हणतायत, जहापनाह तुसी ग्रेट हो, तोहफा कबूल करो. अशी गत झाली मंडळी. माणूस एकदा कुणापुढे झुकला ना त्याला कायम वाकून आयुष्यभर चालावं लागतंय, लक्षात घ्या. स्वार्थासाठी असं होत असतं. त्यामुळे कार्यक्रम सध्या महायुती सरकारमध्ये अशा प्रकारचा सुरू आहे. त्यामुळे अनेक जाणकारांचं आणि राजकीय विश्लेषकांचं या महाराष्ट्रात मत आहे, यावेळी बाजी पलटणार, महाराष्ट्रातलं राजकारण बदलणार, भूकंप येणार, कारण सत्तेचे दोन्ही सोबती बदनाम झाले आहेत. एका सोबत्याने काकाला गचांडी दिली आणि दुसऱ्या सोबत्याने घरातीलच ताटाला भोक पाडलं. अर्थात दोन्ही गडी मिठाला बेईमान झाले, अशी सर्वदूर महाराष्ट्रभरात चर्चा आहे. गावागावात ही पारावर चावडीवर हीच चर्चा आहे, याच गप्पा गोष्टी आहेत. आणि तरी देखील हसून भाषणं करत फिरतायत, ही एक कमाल आहे. दोन तीन पिल्ल तर जातीयवादावर भुंकायला मोकाटच सोडले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील हिंदू मुस्लिम सलोखा असलेले दोन्ही धर्माचे लोक या अशा भुंकणाऱ्या पाळीव प्राण्यांवर अतिशय नाराज आहेत. ते भाजपाचे समर्थक असले तरी तेही नाराज आहेत, लक्षात घ्या. या पाळीव प्राण्यांना सरकार का आवरत नाही, यामुळे लोक अतिशय चिडलेले आहेत सरकारवर, सत्ता पक्षावर. त्यात आणखी एका वादाने मिठाचा खडा पडला आहे. सोलापूरमध्ये तुम्ही बातमी वाचली असेल काल परवा, भाजपाचे कार्यकर्ते भाजपाच्याच कार्यालयापुढे धरणा प्रदर्शन करीत आहेत. त्यांना काही संधी मिळत नाही, नव्या नव्या नेत्यांना आयात केलं जात आहेत. मग अनेक वर्ष ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सतरंजा उचलल्या त्यांचं काय, असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे शिंदे सेनेतील काही आमदारांना भाजपात शिरण्याची घाई झाली आहे, ती बातमी आपल्याच चॅनलवरून काल मी दिली तुम्हाला. तिसरीकडे दादांचा एक गडी हिंदुत्वाचे नारे देत फिरतो आहे, ते संग्राम जगताप साहेब. एकंदरीत महायुती सरकारमध्ये कुणाचंही खेटर कुणाच्या पायात दिसत नाही. आणि याच काला गोपाल काला खिचडीमुळे येत्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना थेट फायदा होणार हे चित्र सध्या महाराष्ट्रात उभं झालं आहे मंडळी, हे लक्षात घ्या. त्यामुळे कर्माची फळं कोण भोगणार हे तुम्ही ठरवा. शेतकऱ्यांच्या गंभीर अवस्थेची हाय नेमकी कुणाला लागणार यावर मंडळी आपण व्यक्त व्हायला पाहिजे. आपले विचार, आपलं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि कमेंट करताना आपण महाराष्ट्रातील कुठल्या परिसरात राहता ते देखील अवश्य लिहा.
आम्ही आपल्या कमेंट्स दररोज आमच्या चॅनलवर वाचत असतो. आपले विचार तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातूनच आम्ही आम्हाला बघायला मिळतात. असो मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं ते नक्की व्यक्त होऊन लिहा. मंडळी, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.